नमस्कार मित्रांनो, MARATHI SITE या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं सर्वांचं हार्दिक अभि- स्वागत आहे. तर मित्रांनो, PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेबाबत संदर्भात त्या ठिकाणी महत्वाची अपडेट्स माहिती समोर आलेली आहे. तर PM किसान योजना आणि नम नमो शेतकरी योजना हे जे काही आहे, दोन्ही हप्ते एकत्र मिळणार का नाही मिळणार, तेच आपण आजच्या या व्हिडिओच्या संदर्भात माहिती करून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या MARATHI SITE या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पीएम नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत पीएम किसान योजनेचा एकोणीसव्या हप्त्याचे वितरण चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात येणार आहे. देशातील जवळपास नऊ कोटी शेतकऱ्यांना हा हप्त्याचा लाभ मिळणार असून आता या पार्श्वभूमीवर पीएम किसानच्या हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता मिळणार की नाही असा प्रश्न देखील शेतकऱ्यांकडून आता उपस्थित केला जात आहे. एकोणीसव्या हप्त्याची प्रतीक्षा जवळजवळ संपली आहे, कारण आता सोमवारी या हप्त्याचे पैसे लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. तर यापूर्वी अठरावा हप्ता पीएम मोदी यांनी महाराष्ट्रातून जारी केला होता. गेल्या हप्त्याच्या तुलनेत यावेळी सुमारे वीस लाख अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. पीएम किसान योजनेच्या हप्त्याबरोबर आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा हप्त्याची देखील प्रतीक्षा लागलेली आहे. तर दरम्यान राज्यातील जवळपास एक्क्याण्णव ते ब्याण्णव लाख शेतकरी पीएम किसान सोबत नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहेत. साधारण पीएम किसान योजनेच्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा केला जातो. मात्र यावेळी असे होणार नसल्याची शक्यता दाट शक्यता वर्तवली जात आहे. यापूर्वी पीएम किसानचा अठरावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता हे दोन्ही हप्ते एकाच वेळी एकत्र देण्यात आले होते. मात्र त्यावेळी गोंधळ झाल्यास निदर्शनास आले होते. त्यामुळे या यावेळी सुरुवातीला केवळ पीएम किसानचाच हप्ता त्या ठिकाणी दिला जाणार आहे अशी माहिती समोर येत आहे. मग नमो नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार आहे? तर चोवीस फेब्रुवारीला पीएम किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्यानंतर नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. पीएम किसानचा हप्ता वितरित केल्यानंतर महाराष्ट्रातील लाभार्थी शेतकऱ्यांची यादी केंद्र सरकारकडून राज्य सरकारला पाठवली जाणार आहे. त्यानंतर मग कृषी विभाग त्या यादीच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना नमोचा हप्ता हा वितरित करतील. यासाठी साधारण सात ते आठ दिवसाचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. म्हणजेच फेब्रुवारी संपून एक किंवा दोन मार्चच्या दरम्यान नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता येण्याची जास्त चान्सेस त्या ठिकाणी राहणार आहे. पण पीएम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता एकत्र मिळणार नाही, ही शेतकऱ्यांनी बाब लवकरात लवकर हे करून घ्यावी, समजून घ्यावी. फक्त आता त्या ठिकाणी एकच हप्ता शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे चोवीस तारखेला आणि त्यानंतर आठ दहा दिवसांनी दुसरा नमो शेतकरीचा मिळणार आहे.